नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये आपण थंडगार शरीरासाठी तीन प्रकारचं ताक बनवूया. ही मी गावरान ककडी घेतलेली आहे बघा. वरची साल काढून घ्यायची, ही जी टेस्ट चांगली असते. आणि दुसरी ककडीमध्ये जास्त पाणी असते, थोडंसं पाणी कमी असतं आहे. आता आपण वरली साल काढून घेऊया. ही चवीला अप्रतिम लागते ही ककडी. पुढचा आणि मागचा देठ काढून घ्यायचा आणि या ककडीचं बारीक बारीक काप करून घ्यायचं आपण. अशा पद्धतीने आपण बारीक बारीक छोटे छोटे काप करून घ्यायचं. उन्हाळ्यामध्ये आवर्जून ककडीचं सेवन करायचं. जेवताना पण तुम्ही ककडी खाल्ली तरी चालेल. गार आपल्या शरीर थंडावा देणारी ककडी. आता आपण एक ककडीच काप करून घेतले तर मिक्सरच्या भांड्यात घालूया. आता एक मिरची घेतली मी. एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय, ती घालूया. वरली साल काढून घेतलेली. भाजलेल्या जिऱ्याची पूड घालूया. शेंदा मीठ घालूया आपण. एक चमचा साखर घालूया. आता 2-3 चमचे आपण दही घालणार आहे. मी थोडीशी कोथिंबीर पण घातली. आता वाटून घेतले बघा, आपलं ककडीचं ताक तयार झाले. आता आपण गाजराचं ताक बनवूया. गाजर पण मी स्वच्छ धुवून घेतले वरले, आता साल काढून घेऊया. असा लाल कलरचं गाजर घ्यायचं, चवीला गोड असतं. दुसरं असतं भगव्या नारंगी कलरचं, ते एवढं चवीला नसतं. आता गाजराचं पण आपण काप करून घेणार आहे छोटं. तर गाजराचं पण काप करून घेतलं तर मिक्सरच्या भांड्यात घालूया आपण. एक मिरची घालूया आपण. एक चमचा साखर घालूया, थोडंसं मीठ घालूया.
तर भाजलेल्या जिऱ्याची पूड घालूया. आता आपण पुदिना घालतोय. पुदिनामुळे पण खूप थंडावा मिळतो आपल्या शरीराला. तर आपण आता मी पुदिना घातलाय. आता दही घालूया. 2-3 चमचे दही घालूया आपण. आता मी गाजराचं ताक बनवून घेतले बघा अशा पद्धतीनं. आता आपण बीटचं ताक बनवूया. मुलं तर बीट खात नाहीत, तर कशा तर प्रकारे आपण बनवून त्यांना खायला देऊया. ही ताक खूप टेस्टी लागते चवीला. उन्हाळ्यात कसं जेवण जात नसतं, मट्टा ताक, मसाला ताक बनवला जेवताना छान लागतं. तुम्ही पण बनवून नक्की बघा. बीटची साल काढून घेतली मी, अर्धच बीट घेतले, अर्ध बीट बास होतंय. बारीक बारीक काप करून घेऊया आपण छोटं छोटं. तर मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया आपण. तर जिरा पावडर घालूया आपण अर्धा चमच्याचा, 1 चमचा साखर घालूया, चवीपुरतं मीठ घालू. आणि इथं मी कढीपत्ता घेतला, कढीपत्त्याची पानं घालूया. कढीपत्ता आपल्या केसासाठी खूप छान आहे. आता दही घालूया आपण. सर्वात मी पाणी घालून घेतलेलं आहे वाटताना थोडं थोडं. आता आपलं बीटचं ताक आपण ग्लासात ओतून घेऊया. आपली 3 प्रकारची ताकं तयार झालेली आहे ती. हे बघा, आता आपण बर्फच खडं घालूया छोटं छोटं. आता बीटच्या ताकात आपण कढीपत्त्याचं पान ठेवूया. गाजराच्या ताकामध्ये पुदिनाचं ठेवूया पान. ककडीच्या ताकामध्ये कोथिंबीर ठेवूया. अशा पद्धतीने मी 3 प्रकारचे ताक बनवून घेतले ते. मग कशी वाटली तुम्हाला 3 प्रकारचे ताक? कोणतं ताक तुम्हाला आवडलं नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.